नमस्कार, मी कार्तिकी शक्ती पाटील, बिसूर हायस्कूल बिसूरची इयत्ता आठवीची विद्यार्थी. आपला भारत देश हा लोकशाही असणारा एक देश आहे आणि ती लोकशाही टिकवायचं काम हे आपलं आहे. आपला भारत देश सुजलाम सुफलाम करायचा असेल, आपल्या भारत देशाला सर्व क्षेत्रात पुढे न्यायचं असेल तर लोकांनी लोकांसाठी केलेली लोकशाही ही टिकली पाहिजे. आणि आपल्याला जर लोकशाही टिकवायची असेल तर आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आज आपण मतदानाचा हक्क बजावतोय का, की पैशाच्या लोभापाठी आपण मतदान करतोय? हा प्रश्न आज प्रत्येक मतदाराने स्वतःला विचारला पाहिजे. मग आपल्याला कळेल की आपण लोकशाही बळकट करतोय की लोकशाहीचा ऱ्हास करतोय. तेजस्वी दिव्याला गरज असते वातीची, तेजस्वी दिव्याला गरज असते वातीची, त्याचप्रमाणे लोकशाहीला गरज असते सर्व मतदारांची. येत्या विधानसभा निवडणुकीच्या दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदानाची वेळ आहे सकाळी सात वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. या वेळेत आपण सर्वांनी आपल्या गावातल्या मतदान केंद्रात जाऊन योग्य त्या उमेदवाराला मतदान केले पाहिजे. आपल्या देशाच्या विकासासाठी आपण सर्वजण मतदान कराल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी बिसूर हायस्कूल बिसूर या शाळेची इयत्ता सातवीत शिकणारी विद्यार्थिनी कुमारी दर्शिता दीपक पाटील आपणा सर्वांना एक संकल्प देऊ इच्छिते की आपणा सर्वांच्या मुलांचे भविष्य आपणा सर्वांच्या मुलांचे भविष्य मजबूत लोकशाहीशी निगडीत आहे. कारण मजबूत लोकशाहीच आपल्या सर्वांच्या मुलांचे भविष्य उज्ज्वल करू शकते. म्हणून वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये आपण सर्वजण आपल्या नजी नजदीकच्या नजदीकच्या मतदार केंद्रात जाऊन मतदान करा ही विनंती. तसेच तुमचे नातेवाईक, शेजारी व मित्रमैत्रिणी यांना मतदान करायला जाण्यासाठी प्रोत्साहित करा, कारण तुमचे एक मत तुमच्या मुलांचे भविष्य उजळू शक भविष्य उजळू शकते. तुमच्या एका मताला खूप महत्त्व आहे. तुम्ही मतदान हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मी अशी इच्छा व्यक्त करते की आपण सर्वजण कोणत्याही प्रकारची टाळाटाळ न करता, कोणत्याही प्रकारचे कारण न सांगता आपल्या जवळच्या मतदान केंद्रात जाऊन मतदान कराल. धन्यवाद.
तन की शुद्धि स्नान से होती है, धन की शुद्धि दान से होती है, उसी तरह राज्य की शुद्धि हमारे मतदान से हो सकती है. नमस्कार, मी कुमारी अक्षरा अमोल पाटील बिसूर हायस्कूलमध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. आपला भारत देश बळकट होण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपली लोकशाही बळ बळकट करायला हवी. तर लोकशाही म्हणजे काय? तर लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेले शासन म्हणजे लोकशाही.
मग लोकशाही कशी काय बळकट करायची? यासाठी एक उपाय आहे. तो उपाय तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे, पण त्या उपायाकडे आपण मुद्दामहून दुर्लक्ष करत आहोत. तो उपाय म्हणजे आपल्या मतदानाचा हक्क. काही वेळेस काही लोक मतदान करतात, पण पैशाच्या लोभासाठी ते अयोग्य व्यक्तीला मतदान करत असतात. आपल्याला कोणत्याही लोभाला बळी न पडता मतदान करायला हवे. आपला देश, आपले राष्ट्र हे सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी आपल्याला आपल्या मतदानाचा हक्क बजावायला हवा. आपली विधानसभा निवडणूक ही वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी असून आपण सर्वांनी आपल्या जवळच्या मतदान केंद्रामध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजावायला हवा. यासाठी आपण कोणत्याही लोभाला बळी पडायचं नाही. मतदानाची वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा या दरम्यान होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मतदान करायचं आहे. तल घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि मतदानासारखा हक्क नाही या तमाम मानवजातीला, या तमाम मानवजातीला. शेवटी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही सर्वांनी मतदान करावं. धन्यवाद.